सोशल मीडिया आल्यापासून प्रत्येकाच्या हातात सतत मोबाईल असतो. दिवसातला जास्तीत जास्त वेळ सोशल मीडियावरच घालवला जातो. इंस्टाग्राम हे अनेकांचं आवडतं ॲप आहे. त्यावर रील्स बनवून जास्तीत जास्त लाईक मिळवण्याचं जणू व्यसनच काही जणांना लागलं आहे. पत्नीच्या या छंदामुळे कर्नाटकामधील एका व्यक्तीचा जीव गेला आहे. दरम्यान चॅनलवर नवीन असाल तर लगेच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं पेज फॉलो करायला विसरू नका. सोशल मीडियाने तरुणांबरोबरच गृहिणींनाही वेड लावलंय. अनेक गृहिणी इंस्टाग्राम, फेसबुकवर रील्स करतात. सोशल मीडियाच्या या अतिरेकाचे तोटे आता हळूहळू समाजासमोर येऊ लागले आहेत. कर्नाटकच्या हनुरू भागात चौतीस वर्षांच्या एका हमालाने पत्नीच्या इंस्टाग्राम रील्सला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार गुरुवारी पंधरा फेब्रुवारी रोजी ही घटना घडली. त्याच्या पत्नीला इन्स्टा रील्स बनवण्याचं वेड होतं. दिवसभर ती यातच रमलेली असायची. पतीला हे आवडायचं नाही. त्यावरून दोघांमध्ये नेहमी वाद होत असत. त्यानंतर गुरुवारी पतीने घराच्या जवळच्या झाडावर फास लावून आत्महत्या केली. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. या घटनेची पोलीस चौकशी करत आहेत. पत्नीच्या इन्स्टा रील्सला पती वैतागला होता असं पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत पुढे आलंय. पत्नीनं हे वेड सोडावं असं त्याला वाटत होतं, तसं त्यानं तिला सांगितलंही होतं, पण पत्नीनं त्याचं ऐकलं नाही. त्यावरून त्यांचे वादही होत होते. मात्र पत्नी सातत्याने इन्स्टा रील्स करत राहिले. पोलिसांच्या मते मृत इसमानं पत्नीच्या व्यसनाबाबत आक्षेप घेतला होता, पण पत्नीने त्याकडे जराही लक्ष दिलं नाही. पत्नीच्या अशा वागण्यामुळे कदाचित संसाराकडे तिचं दुर्लक्ष होत असेल. मात्र पत्नीनं रील्स बनवणं बंद केलं नाही. एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यानं सांगितलं की या मुद्द्यावर दोघांमध्ये वादही होत होते. जेव्हा गोष्टी फार पुढे गेल्या तेव्हा पतीनं झाडाला फास लावून आत्महत्या केली. अर्थात त्या ठिकाणी अशा आशयाचं कोणतंही पत्र वगैरे मिळालं नसल्याचंही पोलिसांनी सांगितलं. त्यामुळे खरोखरच पत्नीच्या इन्स्टा रील्सच्या व्यसनामुळे पतीने आत्महत्या केल्याचा ठोस पुरावा उपलब्ध नाही. पोलीस सध्या चौकशी करत आहेत. त्यात कदाचित आत्महत्येमागचं एखादं वेगळं कारणही समोर येऊ शकतं.